नमस्कार, मी सविता Shaguns Kitchen Marathi मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीचा पदार्थ बघणार आहोत, साबुदाणा बटाट्याची चकली. एकदा बनवा आणि वर्षभर खा. तेलात घालाल तर दुप्पट फुलणारी, अतिशय खुसखुशीत होणारी ही साबुदाणा बटाट्याची चकली एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. चकली बनवताना साबुदाणा आणि बटाट्याचं योग्य प्रमाण असेल तर चकली तुटणार नाही किंवा तिला चिरा देखील पडणार नाही. उपवासाची साबुदाणा बटाट्याची चकली बनवताना ही छोटी टिप्स वापरा, अगदी परफेक्ट अशा साबुदाण्याच्या चकल्या तयार होतात. एकही चकली तुटत नाही. अगदी परफेक्ट अशी साबुदाण्याची चकली बनवण्याची ही सोपी पद्धत. मग चला बनवूया अगदी खुसखुशीत, बनवायला सोपी, खायला तितकीच चविष्ट उपवासाची साबुदाण्याची चकली. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चकली बनवण्यासाठी साबुदाणा घ्यायचा आहे अर्धा किलो. वाटीने मोजून घेतला तर तीन वाट्या साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाणात घ्या, वाटी, कप, ग्लास जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटेल त्याने साबुदाणा मोजून घ्यायचा. तीन वाट्या साबुदाणा आहे आणि मी जो साबुदाणा वापरला तो जाड आहे. बारीक साबुदाणा वापरला तरीही चालेल. अर्धा किलो साबुदाणा घेतला. आता हा दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण साबुदाण्याला देखील भरपूर पावडर असते. दोन पाण्याने स्वच्छ साबुदाणा धुवून घेतल्यानंतर भिजवण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. साबुदाणा भिजवताना त्यामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने पाणीही मोजून घ्यायचं. तीन वाट्या साबुदाणा होता म्हणून सहा वाटी पाणी घालून घेतलं. जेवढा साबुदाणा असतो त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. मग तुम्ही ग्लास, वाटी, कप ज्याने साबुदाणा मोजून घ्याल त्यानेच पाणी देखील मोजून घ्या आणि पाणी अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. उकळलेलं हे पाणी लगेचच साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. साबुदाणा भिजवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत, नाहीतर साबुदाणा आधी भिजवायचा, पुन्हा त्यामध्ये गरम पाणी घालून तो भिजत ठेवायचा. ही सगळी प्रोसेस न करता एकदाच त्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साबुदाणा भिजण्यासाठी कमीत कमी सात ते आठ तास लागतात, त्यामुळे जर चकली तुम्हाला सकाळी बनवायची असेल तर रात्री साबुदाणा भिजत ठेवा. आठ तास साबुदाणा भिजत ठेवला होता आणि बघाल तर दुप्पट फुलला आहे. तो अगदी मोकळा असा भिजत नाही, कारण त्यामध्ये पाणी हे थोडंसं जास्तच असतं आणि असाच भिजलेला साबुदाणा आपल्याला हवा. थोडासा मोकळा करून घेऊया. साबुदाणा बघाल तर अगदी परफेक्ट भिजला आहे. साबुदाणा भिजवून झाला पण लगेचच बटाटाही शिजवून घेऊया. तर कुकरमध्ये बटाटे शिजवून घेतले. कुकरच्या मध्यम आचेवर चार शिट्ट्या काढून घेतल्या की बटाटा अगदी योग्य शिजला जातो. तो लगेचच काढून घेऊ. जेवढा साबुदाणा घेतला तेवढाच बटाटाही घ्यायचा आहे. म्हणजे अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी अर्धा किलोच बटाटे वापरले. तुम्ही याच प्रमाणामध्ये दहा किलोच्या चकल्या देखील बनवू शकता. दोन्हीही पदार्थ समप्रमाणातच घ्यायचे. बटाट्याची साल काढून घेतली, लगेचच किसून घेऊया. किसून घेतल्यामुळे बटाटा अगदी बारीक होईल.
बटाटा अगदी बारीकच करून घ्यायचा आहे, त्यामुळे किसून घ्या किंवा स्मॅश करून घेतला तरीही चालेल, पण त्यामध्ये जराही जाडसर कण किंवा तुकडे राहता कामा नये, नाहीतर चकली तुटेल, ती व्यवस्थित होणार नाही. सगळा बटाटा किसून घेतला, त्यानंतर लगेचच त्यामध्ये साबुदाणाही घालून घ्यायचा. मोठी परात घ्या म्हणजे हे दोन्हीही साहित्य व्यवस्थित मिक्स होईल. आता बटाटा आणि साबुदाणा हाताने चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. उपवासाची चकली बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. तुम्ही जर पहिल्यांदा जरी उपवासासाठी या चकल्या बनवणार असाल तर अगदी परफेक्ट पद्धत आहे. यामध्ये साबुदाणा वेगळा असं शिजवण्याची अजिबात गरज पडत नाही. पाच ते सहा मिनिटं तरी हे दोन्ही पदार्थ चांगले एकजीव करून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. एक टेबलस्पून यामध्ये मीठ घालून घेतलं. दोन टेबलस्पून घालायचं आहे लाल तिखट. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलं, त्यामुळे चकलीला रंगही छान येतो आणि तिखटही होते. तुम्ही रोजच्या जेवणात जे तिखट वापरत असाल ते घातलं तरीही चालेल. दोन चमचे लाल तिखट घालून पुन्हा हे आता व्यवस्थित मिक्स करायचं. लाल तिखट जर वापरायचं नसेल तर त्याऐवजी हिरवी मिरचीची पेस्ट वापरू शकता, पण एकच चमचा मिरचीची पेस्ट घालायची. पाच मिनिटं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बॅटरला अगदी सुरेख असा रंग आला आहे, पण तुम्ही बघाल तर थोडेसे साबुदाण्याचे हे दाणे आहेत, त्यामुळे चकली तुटू शकते. म्हणून काय करायचं तर एखादा ग्लास, तांब्या किंवा वाटी घेऊन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्याचे मोठे तुकडे असतील किंवा साबुदाण्याचे दाणे जे बारीक झालेले नसतात त्यामुळे देखील चकली तुटते, म्हणून ग्लास, वाटी किंवा तांब्याने हे चांगलं मिक्स करून घेतलं. सगळं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर साच्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं. एकदम थोडंसं तेल लावायचं, जास्त तेल लावायचं नाही आणि लगेचच यामध्ये हे सारण भरून घेऊया. तेलाचा वापर शक्यतो कमीच करायचा, नाहीतर हे पदार्थ काही दिवसानंतर त्याला तेलाचा असा वास येतो, खायला चांगले लागत नाही, म्हणूनच तेल अगदी कमी वापरलं आणि लगेचच त्याच्या चकल्या घालून घेऊया. चकली बघाल अगदी परफेक्ट तयार झाली आहे, जरासुद्धा तुटत नाही किंवा चिरत देखील नाही. चकली बनवताना खूप मोठ्या आकारात बनवायची नाही, थोड्याशा लहान आकारातच बनवा, म्हणजे त्या लवकर आणि व्यवस्थित सुकल्या जातात. पण ही सगळी प्रोसेस केल्यानंतर देखील चकली व्यवस्थित बनली जात नाही, तिचे तुकडे होत असेल तर अगदी छोटी आणि उपयोगाची टिप्स. चकलीचं जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फक्त अर्धा मिनिटासाठी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं रवाळच मिश्रण ठेवायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण फिरवल्यामुळे सगळे पदार्थ छान एकजीव होतात, त्यामध्ये बाइंडिंग येतं आणि लगेचच चकली घालून घेतली की ती जरासुद्धा तुटत नाही किंवा चिरत देखील नाही. सगळ्या चकल्या अगदी परफेक्ट तयार होतात. तर सगळ्या चकल्या बनवून घेतल्या आहे आणि चकली सुकवण्यासाठी दोन दिवस तरी लागतात, कारण चकली ही थोडीशी जाडसर असते, पापडासारखी पातळ नसते. म्हणूनच वाळवणीचा पदार्थ कमीत कमी दोन ते तीन दिवस तरी उन्हामध्ये चकल्या चांगल्या सुकवून घ्यायच्या, म्हणजे त्या वर्षभर टिकतात, खराब होत नाही.
दोन दिवस उन्हामध्ये चकल्या चांगल्या कडकडीत सुकवून घ्यायच्या आणि सुकल्यानंतर बघाल तर मस्त असं सुरेख रंग चकलीला आला आहे. लगेच तळूनही बघूया. तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलं, लगेच त्यामध्ये चकल्या घालून घ्यायच्या. खूप मोठ्या आचेवर ठेवून चकल्या तळू नका, नाहीतर त्यांचा रंगही बदलतो आणि खायला चांगल्या लागत नाही. तेलात घातल्या की दुप्पट फुलतात आणि बघता क्षणी खाव्याशा वाटतील इतक्या सुरेख या चकल्या तयार झाल्या आहे. उपवासाची चकली बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. तुम्ही पहिल्यांदा जरी चकल्या बनवल्या तरी त्या अगदी परफेक्ट तयार होतील. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.